हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असे? ऑप्शन क्रमांक एक आहे सरकारी आज्ञापत्रे सांभाळणे. तर मित्रांनो, सरकारी आज्ञापत्रे सांभाळण्याचं काम हे सचिव करत होते. दोन, परराज्याशी संबंध ठेवणे. तर मित्रांनो, परराज्याशी संबंध ठेवण्याचं काम हे सुमंत म्हणजेच डबीर करत होते. तीन, राज्याचा जमा खर्च पाहण्याचं काम मित्रांनो हे अमात्य करत होते. आणि चार, पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम हे मंत्री करत होते. म्हणजेच मित्रांनो, आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पत्रव्यवहार सांभाळणे, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न दुसरा आहे, केंद्र सरकारने सुरू केलेली खडूफळा योजना कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आहे मुक्त विद्यापीठ. मुक्त विद्यापीठ हे बारावीच्या नंतरचं शिक्षण आहे मित्रांनो. दोन, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण. तर हे मित्रांनो नववी ते बारावीपर्यंतचं शिक्षण आहे. आणि तीन आहे प्राथमिक शिक्षण, म्हणजेच केंद्र सरकारने जी योजना सुरू केली होती खडूफळा खडूफळा हे प्राथमिक शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक तीन प्राथमिक शिक्षण. प्रश्न तिसरा आहे, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? ऑप्शन क्रमांक एक आहे अठरा. तर मित्रांनो, अठरा वर्ष हे मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी लागतात. दोन, एकवीस. मित्रांनो, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी किंवा ग्रामपंचायत निवडणूक लढवण्यासाठी एक वयाची एकवीस वर्ष पूर्ण असावी लागतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे. तीन, पंचवीस हे मित्रांनो आमदार किंवा खासदार बनण्यासाठी पंचवीस वर्ष पूर्ण असावी लागतात. तर मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकवीस. प्रश्न चौथा आहे, लोकसभा हे टिंबटिंब सभागृह आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे वरिष्ठ. तर मित्रांनो, वरिष्ठ हे राज्यसभा सभागृह आहे. त्यानंतर दोन, ऑप्शन क्रमांक दोन आहे कनिष्ठ. तर मित्रांनो, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कनिष्ठ. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे.
प्रश्न पाचवा आहे, भूजल जनरल वायुदल डॅश डॅश. तर ऑप्शन क्रमांक एक आहे एअर चीफ कमांडर, दोन एअर चीफ जनरल, तीन एअर चीफ ॲडमिनल ॲडमिरल आणि चार आहे एअर चीफ मार्शल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार एअर चीफ मार्शल. प्रश्न सहावा आहे, भारताच्या राष्ट्रपतीची निवड करताना प्रत्यक्ष मतदानात खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य सहभागी होतात? एक लोकसभा, दोन विधानसभा आणि तीन राज्यसभा आणि चार यापैकी सर्व. तर मित्रांनो, राष्ट्रपती राष्ट्रपतीची निवड करताना लोकसभा, विधानसभा, राज्यसभा या तिन्ही सभागृहाचे सदस्य हे मतदान करत असतात. तर आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे यापैकी सर्व, ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न सातवा आहे मित्रांनो, गट पर्वताबाबत विसंगत बाब कोणती? आता इथं चार बाबी दिलेल्या आहे मित्रांनो, तर यापैकी विसंगत बाब कोणती आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक एक आहे गट पर्वताचा माथा टोकदार असतो, दोन गट पर्वताचे उतार तीव्र असतात, तीन गट पर्वताचा उचललेला बाग भाग ठोकळ्यासारखा दिसतो आणि चार गट पर्वतावर सुरुवातीच्या काळात शिखरे नसतात. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तीन आणि चार हे बरोबर आहे आणि पहिली जी बाब आहे ती विसंगत आहे, म्हणजेच गट पर्वताचा माथा टोकदार असतो हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, जागतिक स्थान निश्चिती प्रणाली जी पी एस या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये प्रामुख्याने कशाचा वापर करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक आहे रेडिओ लहरी. तर मित्रांनो, रेडिओ लहरी याचा वापर संचार, प्रसारण किंवा रडार किंवा मोबाईल यामध्ये करण्यात येतो. दोन संगणक कोडिंग. तर मित्रांनो, संगणक कोडिंग याचा वापर कॅम्प्युटर किंवा लॅपटॉप यामध्ये करण्यात येतो. तीन अवकाशीय संकेत आणि चार अक्षवृत्त व रेखावृत्त. तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अक्षवृत्त व रेखावृत्त. प्रश्न क्रमांक नऊ आहे, थंड प्रदेशातील बर्फ हे टिंबटिंब नसते. ऑप्शन क्रमांक एक आहे एकसंध. एकसंध म्हणजेच मित्रांनो अखंड किंवा एकजूट. दोन भरीव. भरीव म्हणजेच मित्रांनो मजबूत किंवा भरलेले. तीन भुसभुशीत. भुसभुशीत म्हणजे मित्रांनो घट्ट नसलेला किंवा हलका किंवा मऊ. त्यानंतर चार आहे पारदर्शक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भुसभुशीत.
थंड प्रदेशातील बर्फ हे भुसभुशीत नसते, म्हणजेच मित्रांनो ते घट्ट नसतं. ऑप्शन क्रमांक तीन भुसभुशीत. प्रश्न क्रमांक दहा आहे, सागर जलाची क्षमता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? ऑप्शन क्रमांक एक आहे हायड्रोमीटर. तर मित्रांनो हायड्रोमीटर याचा वापर हवामान हवामानाचा अंदाज लावण्यासाठी केला जातो. त्यानंतर बॅरोमीटर, बॅरोमीटरचा वापर मित्रांनो तापमान मोजण्यासाठी केला जातो. त्यानंतर थर्मोमीटर आणि चार ॲनिमोमीटर. तर मित्रांनो ॲनिमोमीटर याचा वापर हवेची गती व दिशा मोजण्यासाठी केला जातो आणि सागर जलाची क्षमता मोजण्यासाठी थर्मोमीटर म्हणजेच याचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन थर्मोमीटर. चार प्रश्न क्रमांक अकरावा आहे, आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय देश यांची जोडी ओळखा. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आहे युरोपियन संघ. सॉरी मित्रांनो एक मिनटं. प्रश्न क्रमांक दहावा आहे, सागर जलाची क्षमता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे हायड्रोमीटर, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न अकरावा आहे, आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय देश यांची जोडी ओळखा. ऑप्शन क्रमांक एक आहे युरोपियन संघ व्हिएन्ना, दोन जागतिक व्यापार संघटना जिनिव्हा, तीन सार्क जाकार्ता आणि चार आसियान म्हणजेच काठमांडू. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जागतिक व्यापार संघटना म्हणजेच जिनिव्हा ही जोडी मित्रांनो याची आहे. तर मित्रांनो I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.